नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण सरकारचा फिटमेंट फॅक्टर 2.50ला हिरवा कंदील, नवीन वेतन श्रेणीसह कर्मचाऱ्यांचे पगार वाढणार याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये मित्रांनो, फिटमेंट फॅक्टर 2.50च्या अंमलबजावणीमुळे कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ होईल. अलीकडेच सरकारने फिटमेंट फॅक्टर 2.50ला मान्यता दिली आहे, ज्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात लक्षणीय वाढ होण्याची अपेक्षा आहे. ही वेतनश्रेणी लागू झाल्याने कर्मचाऱ्यांना अनेक फायदे मिळणार असून त्यांची आर्थिक स्थिती बळकट होण्यास मदत होणार आहे. फिटमेंट फॅक्टर 2.50चे महत्त्व. फिटमेंट फॅक्टर ही एक महत्त्वाची प्रक्रिया आहे, जी सरकार पगाराच्या सुधारणेसाठी वापरली जाते. केंद्रीय कर्मचाऱ्यांचे पगार अद्ययावत करण्यासाठी याचा वापर केला जातो, ज्यामुळे त्यांचे जीवनमान सुधारते. यावेळी फिटमेंट फॅक्टर 2.50 पर्यंत वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला असून त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या पगारात 20% वाढ होण्याचा अंदाज आहे. मूळ वेतनाच्या आधारावर फिटमेंट फॅक्टर निश्चित केला जातो. यामुळे कर्मचाऱ्यांना त्यांच्या कामानुसार योग्य मोबदला मिळेल. नवीन वाढीमुळे कर्मचाऱ्यांची क्रयशक्ती सुधारेल. पगारवाढ आर्थिक विकासाला चालना देईल, त्यामुळे कर्मचाऱ्यांची जीवनशैली सुधारेल. शासन निर्णय आणि त्याचे परिणाम. फिटमेंट फॅक्टर 2.50 पर्यंत वाढवून सरकारने एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. हा निर्णय देशभरातील लाखो सरकारी कर्मचाऱ्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. या निर्णयानंतर अनेक कर्मचाऱ्यांनी त्यांच्या पगारात वाढ होण्याची आशा व्यक्त केली आहे, ज्यामुळे त्यांची काम करण्याची क्षमता आणि उत्पादकता वाढेल. फिटमेंट फॅक्टरची गणना. फिटमेंट फॅक्टरची गणना करण्यासाठी मूळ वेतन फिटमेंट घटकासह गुणाकार केले जाते. या प्रक्रियेमुळे कर्मचाऱ्यांच्या पगारात पारदर्शकता येते आणि त्यांना त्यांच्या कामानुसार योग्य पगार मिळतो. 1. मूळ वेतन गुणिले फिटमेंट फॅक्टर बरोबर नवीन वेतन. 2. ही पद्धत सर्व श्रेणीतील कर्मचाऱ्यांना सारखीच लागू आहे. 3. त्यामुळे कर्मचाऱ्यांमधील वेतनातील असमानता कमी होते. 4. वेतनवाढीमुळे कर्मचाऱ्यांचे जीवनमान थेट सुधारते. 5. कर्मचारी कल्याणासाठी हे सकारात्मक पाऊल आहे. नवीन धोरणामुळे कर्मचाऱ्यांचे मनोबल उंचावणार आहे. फिटमेंट फॅक्टर आणि भविष्यातील संभावना. फिटमेंट फॅक्टरमध्ये वाढ झाल्यामुळे कर्मचाऱ्यांना सध्याच्या काळातच फायदा होणार नाही, तर भविष्यातही त्याचा सकारात्मक परिणाम होईल. हे पाऊल सरकारची दूरदृष्टी दर्शवते, जे कर्मचाऱ्यांच्या विकासासाठी तसेच देशाच्या आर्थिक विकासासाठी फायदेशीर ठरेल. आर्थिक विकास, अर्थव्यवस्थेला चालना मिळेल. सकारात्मक मानसिकता, कर्मचाऱ्यांचे मनोबल वाढेल. सामाजिक सुधारणा, जीवनशैली सुधारेल. फिटमेंट फॅक्टरमधील या दुरुस्तीनंतर कर्मचाऱ्यांना एक नवीन ऊर्जा मिळेल, ज्यामुळे त्यांना अधिक प्रोत्साहन मिळेल आणि त्यांच्या कामात नाविन्य येईल. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.